शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा अतिवृष्टीचा कहर अद्याप संपत नाही, तोच सोमवारी तारीख 20 रोजी मुरुम शहर व परिसरात झालेल्या अचानक पावसाने शेतकऱ्यांची पुन्हा एकदा तारांबळ उडवली. खरीपातील सर्व पिकांचे नुकसान सोसलेला शेतकरी नव्या हंगामाची तयारी करत असतानाच निसर्गाने पुन्हा पाठ फिरवली आहे. खरीपाचा हंगाम पूर्णपणे संपल्याने शेतकऱ्यांनी अलीकडेच जमिनीची मशागत, रोटावेटरची कामे व पेरणीसाठी तयारी सुरू केली होती. गडी शिवार, आचार्य तांडा तसेच मुरुम परिसरातील अनेक शेतामध्ये शेतकरी पेरणीच्या कामात व्यस्त होते. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे ही कामे अर्धवट ठेवून शेतकऱ्यांना माघारी परतावे लागले. अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान अद्याप भरून निघालेले नाही. शासनाकडून जाहीर करण्यात आलेले अनुदान अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले नाही. त्यामुळे या दिवाळीत शेतकऱ्यांची दिवाळी गोड झालीच नाही, असे चित्र ग्रामीण भागात दिसून येत आहे. शेतकऱ्यांना एकीकडे नुकसान भरपाईचा प्रश्न तर दुसरीकडे नव्या हंगामाच्या खर्चाचा ताण जाणवतो आहे. मुरुम शहर परिसरातील शेतांमध्ये पाणी साचल्याने पेरणीची प्रक्रिया आणखी काही दिवस लांबणीवर जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रशासनाने या परिस्थितीकडे तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि अनुदान वाटपात गती द्यावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.